की ह्या प्रभागामध्ये आम्ही निवडून दिलेली लोक यापूर्वी कधीही आमच्याकडं आली नाहीत. मला आपल्या सगळ्याला विचारायचं, खरं असेल तर खरं सांगा, खोटं असेल तर नाही म्हणून सांगा, पण जे काय खरं आहे ते सांगा. मला सांगा, ह्या प्रभागातले नगरसेवक, तुमच्या वार्डातले नगरसेवक कोण आहेत सांगू शकता का? सांगा, कोण आहे तुमच्या वार्डातले नगरसेवक? सगळ्याला माहित आहे, फक्त ते सांगू शकत नाहीत, कारण त्याला कधीतरी बघितलंच नाही. विजयराव जामकर तुमच्या वार्डातले नगरसेवक आहेत, आहेत का? नाही, आलेच नाही. त्यांनी तुमच्या वार्डामध्ये कधी तुमच्या घरात आले का निवडून झाल्यावर? आता जवळजवळ 8 वर्ष होऊन गेले, 2 टाइम त्यांना निवडून दिले आपण. कधी चुकून आले? कधी तुम्ही त्यांच्या घरी गेलात का? कधी तुम्हाला एखादा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरीच्या जयंतीच्या निमित्तानं वर्गणी द्यायला घरी बोलिलं, कधी दिली? अण्णाभाऊ साठेची दिली का? गणपतीची दिली का? नवरात्रातली दिली का? कुठलाही राजकीय त्यांचा अर्थार्थी या सगळ्या सामाजिक सेवेशी काही संबंध नाही. दोनदा नगरसेवक होऊन सुद्धा जर आम्हाला ते विचारत नसतील तर आम्ही त्यांना मतदान का द्यावं असा प्रश्न आपण सुद्धा त्यांना विचारला पाहिजे. आता डॉक्टर सुरवसे साहेब एक भारतीय जनता पार्टीकडच्या वरून उभे टाकले, हे सगळे आमचे मित्र आहेत, पण आज राजकीय लढाई आहे, ही कोणाची वैयक्तिक लढाई नाहीये. पण ज्या लोकांना जे जमतंय त्याने ते करावं. हे आमचे चारही उमेदवार समाजसेवा करणारे आहेत, लोकांच्या सुखदुःखामध्ये जाऊन हिरिरीने भाग घेणारे आहेत, त्यांच्या समस्या सोडवण्याची त्यांच्यामध्ये धमक आहे. हे आमचा शुभम हाके असेल, कलमे अण्णा असेल, आमचा आयझम खान असेल किंवा आमचा धापसे असेल, या लोक समाजाभिमुख काम करणारी कार्यकर्ते आहेत. पण इथं हे डॉक्टर सुरवसे साहेब उद्या तुम्ही निवडून दिलं तर तुमच्या वार्डातली नाली जाम झाली तर ते नाली साफ करायला येणार आहेत का? तुम्ही त्यांना बोलवणार आहेत का? मग आम्ही दरवेळी फसायला लागलो की कोणीतरी निवडणुकीच्या काळात येते, आम्हाला फार चार पैशाचं आमिष दाखवतंय, आम्ही पैसे घेतो, आम्हाला वाटतं की बाबा कोण काय देणार आहे, हे द्यायला ते घ्या, आपल्याला मतदान तर करायचंय. पण 5 वर्ष तुमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे आलेले तुमचे समाजसेवक, हे ढोंगी समाजसेवक, यांना कुठेतरी त्यांची जागा दाखवणं आता हे तुमच्या हातामध्ये लक्षात ठेवा.
तुम्हाला बी काही सामाजिक बांधिलकी ठेवून वागावं लागेल की आम्हाला पैसे घेऊन मतदान करायचंय की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, ज्या संविधानानं आम्हाला लोकशाहीतलं पवित्र दान मतदान करण्याचा अधिकार दिलाय, त्या अधिकाराचा सदुपयोग करायचा आहे का पैसे घेऊन आम्हाला आमचं दान विकायचंय, हे आपण सुद्धा आता ठरवण्याची वेळ आहे, लक्षात ठेवा. आम्ही या गोष्टीचा विचार करत नाही. क्षणिक सुखासाठी आम्ही आमचे 5 वर्ष आम्ही 1500 रुपयासाठी दान देऊन टाकतो आणि आम्ही 5 वर्ष पुन्हा शिमगा करतो. ही आमच्यासाठी शोकांतिका आहे. मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे. आता मी तुम्हाला म्हणावं आले पैसे, मी तर म्हणेन कोणी आलं तरी त्यांचे पैसे घ्या, काय हरकत आहे का? मी जर तुम्हाला म्हणलो की त्यांचे पैसे घेऊ नका, तुम्ही म्हणताल चला हे बी देईना ना आम्हाला, ते यायले तर ते बी घेऊ देईना. बरोबर आहे का चूक आहे? त्यामुळं मी तुम्हाला घेऊ नका असं म्हणलो नाही आणि म्हणणार पण नाही. घरी लक्ष्मी चलून आली आहे, तुम्ही काय त्याच्या घरी मागायला जायना, ते तुमच्या घरी मागायला बी यायले आणि द्यायला बी यायले, घेऊन टाका. पण शेवटी मतदान कोणाला करायचंय हे तुमच्या हातात आहे, तुमच्या अधिकारात आहे. जसं आपल्याला ह्यांनी 5 वर्षापूर्वी पैसे देऊन मतदान घेतलं आणि 5 वर्ष आपल्या तोंडाला पानं पुसली, तशी तुम्ही आता सुद्धा त्यांचे पैसे घ्या आणि मतदान देतो म्हणून शेवटी मशालीला मतदान हाना, फेटम फाट. तुम्ही ह्याचा विचारच करू नका बाकी गोष्टीचा, कारण शेवटी ह्या भागातली लढाई ही आमची ह्या सामान्य लोकांशी नाहीये. ही लढाई ह्या प्रभागामध्ये तुमचा एक मोठा धंडांडग्या राहतोय बोर्डीकर नावाचा, माहिती आहे ना तुम्हाला? आणि त्यांची कन्या ह्या राज्यामध्ये राज्यमंत्री आहे आणि आपल्या जिल्ह्याची पालकमंत्री आहे. वन वन फिरायला लागल्यात परभणी शहरातल्या गल्ली बोळ्यामध्ये, गुई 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 ते भोंगा लावून. अरे एवढं फिरायला जर काम केले असतं तर एवढं फिरायची गरजच पडली नसती ना. कधी बघितलं का बघा, 25-30 वर्षाच्या वर झालं त्यांना, तुमच्या ह्या रोडवरच त्यांचं घर आहे. तुम्ही मायबापाच्या इमानदारीने सगळ्यांना सांगायचं, कधी तुम्ही त्यांना बघितलं का जवळून? कधी तुमच्या दारात आलेत का कधी? मग आता तुम्ही ते का बरं त्यांना मतदान द्यायचे, मला हे बी विचारायचं. आता 5000 रुपये आलेत मताला घेऊन, 5000 काही लोकांना आले बी असतील, काही कोणी म्हणणार नाही. 5000 तिकडे घडीवाल्याचे 5000. आता आमचे हे लोक खातील काय आणि तुम्हाला देतील काय? हे सर्वसामान्य कुटुंबातली कार्यकर्ते आहेत, हे तुमच्यासाठी रात्रंदिवस झटणारी आहेत. पण तुम्ही त्याला परक समजू नका आणि पोरक तर समजूच नका, कारण ह्यांच्या पाठीशी खासदार आणि आमदार दोन मोठ्या ताकदी उभे आहेत. तुम्ही मतदान देताना मनात कुठलाही संकोच आणायचा नाही.
तुमच्या सामाजिक बांधिलकी ठेवून तुमच्या प्रभागातल्या ज्या काही समस्या असतील, मग ती रस्त्याची असो, नालीची असो, पाण्याची असो, गार्डनची असो, कुठल्याही नागरी सुविधाशी बांधिलकी या चार नगरसेवकाला मतदान मागताना खासदार म्हणून आणि आमदार म्हणून आमच्या दोघांची असेल, हे तुम्हाला सांगतो. तुम्ही चिंता करायचं कारण नाही. हे रस्ता जे केला जुना पेडगाव रोडचा, एकदा मी आमदार असताना केला, आता डॉक्टर राहुल पाटलांनी केला. आम्ही या प्रभागातले बरेचसे सभागृह आम्ही बांधलेत, बरेचसे रस्ते आम्ही केलेत. आजही आम्ही बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातल्या सोडल्या तर शहरातल्या सुद्धा रस्त्याच्या बाबतीत आम्ही जागरूक आहोत. परंतु शेवटी काय होते, सत्ता आमच्या विरोधात असल्यामुळं आणि आम्ही सत्तेच्या विरोधात असल्यामुळं आमच्यासोबत भेदभाव केला जातो. कालची DPDCची मीटिंग झाली, 400 कोटी रुपयाचं तिथं निधी आहे. त्या 400 कोटीमधले कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात नसताना खासदार आमदाराला चांगल्या प्रकारचा वाटा मिळायला हवा होता, पण आमदाराला दिले 5 कोटी, मला दिले 3 कोटी, म्हणजे 392 कोटी ह्या सगळ्या भातधरणीत आणले. मग राष्ट्रवादीचा आमदार पाथरीचा, त्याला दिला माल काही, जी गंगाखेडच्या आमदाराला दिले आणि मॅडमनं घेतले. आम्हाला म्हणले तुम्ही या.
मला दिले नाही म्हणजे ह्या लोकांना दिली नाही.
हे पैसे काही खासदार आमदाराला देणार होते का? हे पैसे आम्ही तुमच्या नागरी सुविधा पूर्ण करण्यासाठीच मागत होतो ना, का मी माझ्या घरच्या कामासाठी मागत होतो? यांनी पैसे नेले तिकडे जिंतूरला, सेलूला, गंगाखेड आणि परभणी का वाड्यावर सोडली. इथं माणसं राहत नाही, जनावर राहतात का? पण ह्या लोकांना तुमच्या विकासाशी काही देणं घेणं नाही. भारतीय जनता पार्टी मोठ्या मोठ्या गप्पा हाणती. देशामध्ये आमचं सरकार, राज्यामध्ये आमचं सरकार, खासदार आमदारांनी आमच्या अंगावर येऊ नये. अरे आम्ही कोणाच्या अंगावर जात नाही, आमचा तो धर्म नाही, आमची ती संस्कृती नाही. पण आमच्या जर अंगावर कोणी आलं तर त्याला आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय सुद्धा मागे पुढे बघत नाही, ते लक्षात ठेवा.